हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत गोड पोहे. महाराष्ट्रात कोकण मालवणमध्ये हा पदार्थ घराघरात अगदी आवर्जून बनवला जातो. बनवायला अगदी सोपा, झटपट पण तेवढाच चविष्ट असा हा पदार्थ आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे घेतलेले आहेत जवळजवळ 2 वाटी असे हे जाड लाल पोहे. तर हे पोहे बनवण्यासाठी स्पेशल हे लाल पोहेच वापरले जातात, जे गावी तर अगदी म्हणजे इझिली मिळतात, पण आता हा मुंबईतही बऱ्याच स्टोअरमध्ये तुम्हाला हे म्हणजे इझिली सापडतील हे पोहे. तर 2 वाटी पोह्यांसाठी 1 वाटी जवळजवळ गूळ घेतलेला आहे. गूळ हा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी फ्रेश नारळ किसून घेतलेला आहे. ओले खोबरे घेतलेले आहे. अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर घेतलेली आहे आणि चिमूटभर मीठ. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपण हा मस्त पदार्थ बनवणार आहोत. इथे कुठेही गॅसचा वापर करायचा नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची फोडणीही द्यायची नाही आहे. तर पोहे आपण सर्वात पहिला चाळून घेऊया, जेणेकरून त्यात काही कचरा असेल तर निघून जाईल. तर हे पोहे असे लालसर का असतात, कारण की हे पोहे जो गावी स्पेशल उकडा तांदूळ, जाड लाल उकडा तांदूळ असतो त्याच्यापासून हे पोहे बनवलेले असतात आणि म्हणून त्याचा कलर थोडासा असा लालसर असतो. पण पांढऱ्या पोह्यांपेक्षा हे जे लाल पोहे आहेत याच्यामध्ये भरपूर फायबर असते आणि पचायलाही हे हलके असतात आणि याच्यावर कुठलीही प्रक्रिया केलेली नसते. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने जर पाहिलात तर हे पोहे खूपच खाण्यासाठी चांगले असतात. एक हेल्दी फूड, डाईट फूड म्हणून पण आपण ह्याचा वापर म्हणजे जेवणामध्ये करू शकतो. तर पोहे चाळून घेतल्यानंतर पाण्यामध्ये त्याला हे असं ओले करून घ्यायचे आहेत, भिजवून घ्यायचे आहेत, पण ते चाळणीतच भिजवायचे आहेत, जेणेकरून जे पाणी आहे जास्तीचे पाणी ते सगळे गाळले जाईल आणि पोहे फक्त जसे आपण पोहे करताना पोहे भिजवतो त्याच प्रकारे हे पोहेही आपल्याला भिजवायचे आहेत. तर अगदी 2 मिनटं हे असेच भिजल्यानंतर मग आपण पुढची प्रक्रिया सुरू करूयात. तर आता पोहे भिजवून 2 मिनटं झालेली आहेत. तर आता सर्वात पहिला हे पोहे आपण एखाद्या पसरट भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये असे काढून घेऊया, जेणेकरून सर्व पदार्थ आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करता येतील. तर आता यात काढून घेऊयात बारीक चिरलेला गूळ. तर आपले पोहेही थोडेसे ओलसर आहेत आणि गुळालाही मग थोडंसं पाणी सुटायला सुरुवात होईल, जेणेकरून जो गुळाचा गोडवा आहे छान तो पोह्यांमध्ये असा मस्त छान मिक्स होईल. मग अगदी चिमूटभर मीठ, जेणेकरून सर्व टेस्ट आहेत ते छान बॅलन्स होतील. आणि मग हा जे किसलेले खोबरे आहे ते मिक्स करून घेऊयात. तर थोडेसे खोबरे मी वरती गार्निशिंगसाठी पण ठेवणार आहे. आणि आता अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर घेतलेली आहे, ती मिक्स करायची आहे. याने पण खूप छान टेस्ट वाढते आपल्या पोह्यांची. तर आता हाताने किंवा मग असे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही सगळे मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्या, असे ढवळून घ्या, जेणेकरून सर्व पदार्थ आपले खोबरं, वेलची जायफळ पावडर, गूळ ते छान ह्या पोह्यांमध्ये मिक्स होईल आणि मस्त असा हा पदार्थ तयार होईल. तर हे मिक्स केल्यानंतर अगदी बस 1 मिनटं आपण फक्त असंच ठेवून देऊया आणि लगेचच मग हे खाण्यासाठी रेडी आहेत. तर आहे की नाही बनवायला अगदी झटपट आणि सोपा असा चविष्ट पदार्थ.
अगदी हेल्दी फूड म्हणून तुम्ही ह्याच्याकडे बघू शकता. इथे कुठेही आपण गॅसचा वापर केलेला नाही आहे, कुठे तेलाचा वापर केलेला नाही आहे. अगदी सात्विक फूड म्हणून पण ह्याला आपण बघू शकतो. सकाळी न्याहारीच्या वेळेला तर हे खूपच हेल्दी आणि उत्तम पर्याय आहे किंवा मधल्या वेळेसही खाऊ शकतो किंवा अगदी कोकणां मालवणमध्ये तर हा सणांच्या दिवशी एक स्वीट डिश म्हणून पण याला आवर्जून बनवले जाते आणि आपण मुलांना कधीही अगदी खायला सहज बनवून देऊ शकतो, शाळेच्या डब्यातही बनवून देऊ शकतो. तर मग आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बेल बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून जेव्हाही नवीन व्हिडिओ लोड करीन तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.